तुम्हाला शरद गाडाच पडली की नाही पलीकडल्या बाजूला? हा.
तो नळा आण म्हणणार मी आणि करत पट्टी आपला नळा ही पेरणी यंत्राचा.
कसला नळा आणू?
प्लास्टिकचं घालतोस होय तू?
हा.
हा,
सांगा लोखंडा किती लोट असते तिथं.
ती प्लास्टिकचं टिकते का?
बघू तर.
आण बरं बघू तर.
आता एवढी आलशीला प्लास्टिकच्या नसतात का?
ती बी खरी आहे.
बर, तुम्ही काय करा, फक्त आणा. हे इथं झिजलं तर आरपीना.
नवीन आ
आरपीना झिजलं ते.
नवीन एक प्रोजेक्ट तयार करतोय बघा मित्रांनो.
लय गॅप आहे.
इथंच हा गॅप, इकडं नाही.
तर मित्रांनो, प्लास्टिकच्या आपण आयलसीला टाकल्या आणि त्या गॅपमध्ये भरून येतात का बघायचं बघा मित्रांनो. आयडिया भारी आहे. का इथं पिनामध्ये गॅप आला सर, दाखव पिनमध्ये घालून. हां का मित्रांनो, इथं गॅप आला आहे बघा. त्याच्यामुळं आम्ही ते प्लास्टिकचे आयलसीला टाकणार घरच्या घरी. आता काही जाणं होणार नाही लातूरला. ते पाईप कट करून का त्याला ही करायचं का शरद?
हम्म.
जमणार आहे बघ ती, एवढं सीझन तर काढते ती.
आबा करत पट्टी द्याव.
करत पट्टी आणायला तर आणायला. आता त्याला कट करायचं का ह्या पाईपाला आणि त्याला गोल करावं लागेल की शरद?
थोडा तुकडा का बसते, लय बसत नाही.
म्हणजे गोल करूनच.
हम्म.
हां हां,
गोल नाही, उगाच थोडा तुकडा घ्यायचा.
म्या का म्हणाला हो, म्या का म्हणाला ऐक तर.
एवढाच.
हो, इथं एक गोल तुकडा टाका आणि इथे
इथं नाही, एवढ्यातच बसते, इकडे नाही बसत.
आणि तिकडे बी गॅप दाखवायला की दाखव बरं.
नाही नाही, तिकडे नाही गॅप बघ की. हो, इथंच आहे.
हां, इथं तोंडालाच आहे. मग तोंडालाच गोल करून टाकल्यावर जमणार का?
गोल का करायचे?
हां,
एकच पट्टी बसते, एकच. एवढं पूर्ण गोल बसत नाही.
गोल टाकल्यावर बसत नाही.
हम्म.
हे जाडी बिली आहे सर,
बसत नाही गोल पूर्ण.
टिकल का ती बरं?
मी काय म्हणाला, संख्याला धाडाव गाडीवर.
हम्म, हम्म, हम्म,
हो, हे जिथं घासले का, हे इथं थोडी एल्डिंग भरायचं आणि घासून आणायचं ग्राइंडरनं.
हम्म, हम्म, हम्म.
कामच मिटलं ह्याचं. लय पैसे.
जास्त बसते इल्डिंग तिथं.
अरे थोडीच एल्डिंग भरायची संकेत. जा, ही नको, ही मानामध्ये वापस घेऊन जा. माझ्या खिशात पैसे आहेत, घेऊन जा. चिल्लर घेऊन जा आबाकून 100 रुपये जा.
तू ही घासले का?
नाही, यावेळी सकाळी त्याची मशीन चालत नाही.
चल ते जा.
चालत नाही, तुम्ही फोन लावून विचारा अजून वाटलं.
ला फोन.
फोन लावून बघा.
लई वेल्डिंग मारायची नाही त्याला. मशीन चालायला उगं थोडी नॉर्मल आहे उगं. त्याचं कामच मिटलं त्याचं.
ही थोडी बिल्डिंग भरायचं का उपयोग?
हां, आणि ते सुम्याचे पैसे बी नेऊन देते, सुम्या फोन केले.
ती नाही, ते जमत नाही, ती बोलणार ती कोणी करा नका बोलणार तीच बरं आहे. मी आणून देतो.
जा तू संग मग. जाऊ गाडीवर.
जमते मला.
जा रे.
गाडीवर जाऊ का?
हां, जा पाठ मग.
नाही, चल संख्या, घे गाडी, पैसे.
आबा घे मला 100 रुपये.
या बघ, 100 रुपये घे म्हण संख्या, गाडी चावी बी आण. तर ह्याची इथली बाजू भरावं लागेल.
कोणतली बी एक भरलो का?
ही एक.
ज्या झिजले तिथंच भरा, पलीकडून नाही तो का तुम्ही बघा, पाठीमागल्या बाजून नाही का बघा.
ही बाजू भरावं लागेल, इकडून नाही भरा.
हा.
इकडून नाही काहीच हो. जिथं जिथं घासून पांढरं शिपट झाले का?
एकच एकच धार मारायची अशी आणि वेल्डिंग भरायची, बस, त्याचं कामच मिटलं.
दत्ताने वेल्डिंगची मशीन घेऊन येतो म्हणलं की.
त्यावर कवा बसावं आता ते?
फोन लावून बघ की दत्ताला येत असेल तर. इथल्या इथं केलं का शरद भ्या, म्हणजे इथल्या इथं ग्राइंडरनं घासून बसावं आहे ते.
एवढ्या लवकर मोबाईल आण म्हणा माझा.
संख्या, मोबाईल आणि पप्पाचा. म्हणजे काय होतंय, इथल्या इथंच सगळं होते ते. उगं अजून थोडं ग्राइंडर घासायचं कमी पडलं म्हणलं का पुन्हा अजून परत गावात जावं लागतं. बघा मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरची फक्त एवढं मेंटेनन्स राहील तर बघा, त्याच्यामुळे एवढे आरपिना तुटाले. आता आरपिना तुटले की खोळंबा होते. एक एक दीड घंटा तर लागते त्याला आरपिना टाकून व्यवस्थित कराय, है का नाही? ह्याला थोडं हडकल्यावर जाऊ द्यायचे का रोटर करा. मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा.
नव्या पिना आणल्यास तर कामच मिटत तुझं. ते पिना सेपरेटच राहतात घरी आपल्या.
ही पिना नव्या, मग आकाश भाईला विचारून नव्या पिना आहेत का विचारायचे का?
विचार बघ.
हां.
विचार बघ.
तुझा पप्पाच मोबाईल आणलास का? उगं पिनाच आणून दे नव्या.
आता काय करू, एवढी बार बस आणि पिना आणून ठेव.
500 रुपयाला पिन. 500 रुपयाला पिन आहे.
हा हा, राहू दे.
एक पिन 500 रुपयाला.
हा. हा.
1000 रुपयाचे पिनच झाले मग.
हे कवा तवा साधू महाराज होता का तवा येत पहिले हे गोवा मध्ये खुडून खुडून बसले होते.
ती डॅक्टूची पिन आहे ती. ती डॅक्टूची पिन आहे पलीकडली.
हे
हां, ह्याची पिन बाळूपशी आहे.
हा, आणि ह्याची पिन बाळू जवळ आहे.
कोणी बाळूपशी
मग असं तिथं आहे की काय पुन्हा 2 वर्ष झालं की 2-3 वर्ष झालं की काय.
असता चापे करंड्या येताव का?
4 वाजता येतो.
आई आता ट्रॅक्टर कामाला जायचं थांबले.
मी काय म्हणतो, लेट हा इकडे जर 8 वाजायला इकडे निघा जाणार होतो, 4 वाजता लेट जाते.
लय वाढवलं नाही म्हणून आमचं काम.
आमचं काम लय नाही दत्ता भाऊ.
हा.
दोन पेरणीयंत्राचा फासा ग्राइंडर मारायचे.
होय हो, घंटाभर लागते. पुन्हा तिकडे लेट गेला, पुन्हा तिकडलं काम राहणार आहे थोडं, म्हणून म्हणा 4 वाजता येतो म्हणून.
बरं तसं करा मग, 4 वाजता या.
निवांत करावं ते आपलं काम म्हणल्या.
बरं बरं.
हो, गडबड करून काय उपयोग आपलं सांगा की.
हो हो, या 4 वाजता मग.
4 वाजता येतो.
हो.
मग राहू दे मग हे कशाला.
नाही आता सरीला जायची ह्याला न कसं ते शेणखेडला सरी आहे नाच म्हणलं बा.
हं. कुणाची सरी आहे? होय.
जा जा ते पिना त्याला वेल्डिंग मारून जा.
कसं करतो? कुठे वेल्डिंग मारताय त्याला?
जमलं तर जमलं.
अरे आता किती वेळ लावतोस?
हो, आता इल्ले जास्त होते हो.
अरे तू जा रे, त्याला नॉर्मल वेल्डिंग मारून घासून आण फक्त. आता ही वेल्डिंग जास्त होती, ही जमत नाही करायला, मग करायचे काय त्याला आता? जी होईल ती होईल आणि जाईल तर राहील.
पिनाला वेल्डिंग करून आणता अगोदर.
मग घासून आणायची थोडं चुटका मारून. तिथं घासले तिथंच करा बघा ती, कारण ती घासलेली बाजू इथं बी घासलेली आहे. रेट बंद कर.
कुणाचं आहे सरीचं?
हा, हे नाही ना ते स्थळ होतं बघा त्या तराला. तुम्ही गेलो ना त्याच्यात सरी.
हम्म हम्म हम्म. उसात सरी वडायची आहे.
नाही काय आहे.
किती
अडीच काय.
ऊस लावणार आहे मग?
हा, त्याच्या ट्रॅक्टरनं कधी केली त्या बारक्या काय.
हम्म, हम्म. किती फुटी आहे सरी?
किती फुट सांगा मग विचारावं लागेल त्याला फोन करून.
बालाजी एमजेसी. हम्म. काय नाही, राम राम. काय मित्रा?
ते त्याला दंडी नाही, तिच्या वगैरे पडतो.
फोन लागना गेला तुमचा, फोन लागना गेला. काय बुवा?
माझा फोन लागला नंबर.
लागना गेला. हे बघ, ही का एकच धार मारायची आणि ग्राइंडरनं घासायची, ह्याला बी आणि त्याला बी. मारता का?
मारतो की, पण आताच कुठं 10च्या पुढून.
का?
आता मशीन सर ना, हवेची मोटर सर आली, वेल्डिंग मशीन ते कुठं आलं.
10च्या पुढून म्हणजे सिंगल फेस गेल्यावर. सिंगल फेस 8ला जाते की.
सिंगल फेसचा आणि थ्री फेसचा आपल्याला काही विषयच नाही.
मग
गावातल्या शेगड्या बंद झाल्या शिव होईना.
हां,
असं.
चटका सुद्धा ओढत नाही. मी म्हणलो होतो यांना 11 वाजता.
आपलं डाम कशानं गळून गेले मग?
याला माहित नाही.
हम्म हम्म
येल्या बसना वेल्डिंग म्हणलं हे मारा कशी बी 90 मारली होती काय की सकाळी सकाळी याच टाइमला आलते.
हम्म.
हे गाड्या इकायच्या होता काय?
हा, विकायची आता.
हे दोन्ही बी.
हम्म. अरे काय आणलेल्याच गाड्या ती.
अरे अवघड आहे की मग. धर सुम्याचे पैसे देत 10च्या पुढून.
जरा बघ.
आला आला. आपलं बघायचं. हो का?
मला पैसे टाकलाय माणसाने का ऑनलाईन, अजून घेतलं ऑनलाईन. कधी इमर्जन्सी लागलं पहिले तर उगा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
आले.
एवढे त्याला 8.5.
हम्म?
हॅलो.
बाजार आहे की गाडी काय एवढ्या लवकर?
चल मग आता काय.
उशिरा कुठं? 9:30ला आहे.